हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीकडे वळूयात. कळतंय तर मग वळत का नाही धीरज? मायरा तुझ्यासाठी योग्य नाही रे, तुझ्यासाठी फक्त शिवांशीच योग्य आहे, रुहीने ठामपणे सांगितलं. धीरज थोडा विचारात पडला. मला काही कळत नाहीये रुही. मी सध्या स्वतःच्या विचारात अडकून पडलोय. तिची आणि माझी पहिली भेट झाली तेव्हापासून सतत वाटतंय की तिला मी कुठेतरी आधी पाहिलंय. जणू काही पूर्वीचं नातं आहे आमचं. आणि हो, त्या रात्री जे झालं ते फक्त घडलं म्हणून नाही, पण सकाळी उठल्यावर देखील डोक्यात पहिल्यांदा तिचाच विचार आला. नील पुढे आला. धीरज, तुझ्या मनात काहीतरी चालू आहे हे आम्हाला माहीत आहे. पण बघ, तुझं मन देखील तुला शिवांशीकडे खेचतंय. मग अडतोस कशाला? या फसव्या मायराच्या प्रेमात अडकणं बंद कर. कार्तिकने देखील हात जोडले. अरे बघ ना, आम्ही किती वेळा तुला समजावलंय, मायरा फक्त तुझा वापर करते आणि तुला अडकवते, पण तू ऐकतच नाहीयेस. आता तरी शुद्धीत ये आणि तिचा नाद सोड. धीरजने थोडा विस्फरून विचारलं, पण जर असं होतंय तर त्या रात्री मी तिच्या जवळ कसा गेलो? रुहीने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. अरे धीरज, ते फक्त क्षणिक आकर्षण होतं, दुसरं काही नाही. ती तुझ्या मनाच्या कमकुवत जागा ओळखते आणि तिथेच वार करते. त्यामुळे उगाच स्वतःला दोष देऊ नकोस. नीलने पुन्हा एकदा ठामपणे सांगितलं. धीरज, आता तरी योग्य वाटेवर चल. सगळ्यांनी तुला सावध केलंय. अजून वेळ गेली नाही. आता तरी या चुकीच्या वाटेवरून वळून नीट विचार कर. पृथ्वीने देखील मत दिलं. शांत डोक्यानं बस आणि विचार कर. तुझ्यासाठी कोण योग्य आहे, मायरा की शिवांशी? तुझं मन तुला उत्तर देईल. धीरज थोडा हसतच म्हणाला, हो, पण कितीही योग्य असली तरी इतक्यात मी तिला एक्सेप्ट करणार नाही. माझ्या काही अटी आहेत. धीरज म्हणतो. सगळे गोंधळून त्याच्याकडे बघू लागले. काय म्हणतोस? धीरजने थोडा मिश्किल हसत सांगितलं, तीन तिनं माझ्यावर चॅलेंज घेतलंय. एका वर्षात मला तिचं करायचंय. मला ह्या धीरज राजपूतला प्रेमात पाडायचंय, तर करू देत प्रयत्न. सगळे एकदम शॉक झाले. काय?
धीरजने ओठांचा कोपरा उडवत उत्तर दिलं, यस. आणि खरं तर खरं सांगू का, मला तिला पाहिलं की छान वाटतं. आणि हे सगळं तुम्ही बघताय, लक्ष ठेवताय हे पण कळतंय मला. पृथ्वी दात दाखवत म्हणाला, हे बघ, तू तिच्या प्रेमात आधीच पडलायस. काल मॉलमध्ये तिला बघितल्यावर तुझ्या चेहऱ्यावरचा तो हसरा भाव आम्ही पाहिलाय. धीरज थोडा खवळून म्हणाला, तुमचं काही काम तुम्हाला काही कामधंदा नाही का? सतत माझ्यावर लक्ष ठेवता. रुही लगेच उत्तरली, आम्ही इथे तुझ्यासाठीच आलोय, दुसरं काही नाही. नीलने हसतच म्हटलं, पण खरं सांगू धीरज, तुझं नशीब मस्त आहे. अशी बायको मिळणं सोपं नाही. शिवानी आंटी सारखीच आहे शिवांशी. सगळ्यांना सांभाळणारी, भेदभाव न करणारी. रुहीनेही मान डोलावली. हो, दोघींचा स्वभाव खूप मिळता जुळता आहे. कार्तिक लगेचच हसून म्हणाला, पण या अँटिक पीसच्या आयुष्यात एवढ्या सुंदर आणि चांगल्या मुली कशा येतात काय माहिती. पृथ्वीनेही साथ दिली, मलाही कळत नाही, शिवांशी एवढी गोड दिसते आणि इतका छान स्वभाव आणि प्रेम पण करते ह्यावर. तर धीरज रागात उठला, एकदाच सांगतो तुम्हाला, मी सर्किट डोक्याचा नाही, अँटिक पीस नाही. थांबा, तुम्हाला बघतोच मी, असं धीरज त्या सगळ्यांना म्हणतो. हे ऐकून सगळे पळू लागले. धीरज त्यांच्या मागे धावू लागला आणि मग सुरू झाली मस्ती. कोणी पकडतं तर कोणी सुटवतं. नील आणि चार्ली पण सामील झाले आणि त्या ग्रुपची धमाल सुरू झाली. यांची मस्ती बघून आश्रमातले बाकीचे पोरं आणि शिवांशी सुद्धा त्यांना बघत होते. अगदी लहान मुलांसारखीच यांची पकडापकडी चालू होती. त्या मुलांच्या हाती जी खेळणी लागली ती एकमेकांकडे फेकत होते. शेवटी दमून सगळे एका साईडला खाली बसले आणि शिवांशी लगेच थंड पाण्याच्या बाटल्या घेऊन आली आणि सगळ्यांना दिल्या. झालेले दमलेले सगळे गार पाणी पिऊन निवांत झाले. थोडा वेळ तिथे गप्पा मारून सगळे बाहेर पडले. त्यांनी अजून एक अनाथ आश्रम घेतला होता. तिथे सुद्धा जाऊन गरजूंना मदतीचे पैसे दिले आणि मग सगळे घरी परतले. तर सगळे फ्रेश होऊन आपापली राहिलेली पॅकिंग करायला लागले आणि मग रात्री डिनरसाठी एकत्र जमले. डिनर करून सगळे बॅग्स घेऊन खाली आले आणि सगळे लवकर माघारी या हां, गीताई म्हणते. त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत त्या म्हणाल्या. तर त्यासाठी आता इथे हो आजी, सगळे त्यांच्या पाया पडत म्हणाले. आणि त्यानंतर मात्र आता इथे चार्ली, तुझी ही बॅग कुठे घालत आहेस?
धीरजने विचारलं. तर त्याचनंतर माझं एक महत्त्वाचं काम आहे. मला अमेरिकेला जायचं आहे एका आठवड्यासाठी, चार्ली म्हणाला. बरं बरं, पण लवकर ये, धीरज म्हणाला. चला निघूया, फ्लाईट लेट होतील, धीरज म्हणाला. आम्हाला हकलायचंय का तुला, एवढी घाई झाली? पृथ्वी म्हणाला. हो आहे, चला लवकर, धीरज हसतच त्यांना म्हणतो. बघ शिवांशी कसा हकलायला लागलाय आम्हाला तुझा नवरा आम्हाला, रुही शिवांशीला मिठी मारतच म्हणाली. तर घरात नक्की या आणि जास्त दिवस राहा. परत नक्की या आणि जास्त दिवस राहा, शिवांशी म्हणाली. हो मग, आणि यावेळेस इकडे शिफ्ट होण्याचा प्लॅन करून येणार आहोत, कार्तिक म्हणाला. लवकर तुमचा प्लॅन पूर्ण होऊ दे, नीलम त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. सगळ्यांनी एकमेकांना भेटून निरोप घेतला. धीरज आणि रोहित त्यांना सोडवायला गेले. जाता जाता चार्ली आरुषीला भेटून गेला. बाकीच्यांनीही तिला भेटून बाय केलं. सगळे एअरपोर्टवर आले. धीरज, काळजी घे आणि सांगितलेलं लक्षात ठेव, रुही त्याला मिठी मारतच म्हणाली. तर हो स काळजी घे, धीरज म्हणाला. सर्वात आधी रुहीची दिल्लीची फ्लाईट होती. तिच्या पाठोपाठ कार्तिक बेंगलोरला, मग नील चेन्नईला आणि नंतर चार्ली अमेरिकेला आणि शेवटी पृथ्वी संभाजीनगरला गेला. सगळ्यांना निरोप देऊन धीरज आणि रोहित रात्री अकरा वाजता घरी आले. तर रूममध्ये आल्यावर धीरजची नजर सहजच सोफ्याकडे गेली तर तिथे शिवांशी झोपलेली होती. एका कुशीवर झोपल्यामुळे एका बाजूचा चेहरा दिसत होता. तिच्याकडे पाहून धीरजच्या मनात आश्रमात बाकीच्यांबरोबर झालेलं बोलणं आठवलं. खरंच मी तिच्या प्रेमात पडतोय का? धीरज स्वतःलाच प्रश्न विचारला. काय कळत नाहीये, पण एवढं मात्र खरंय की तिचं आणि माझं काहीतरी नातं आहे. सगळे म्हणतायत ते खरंय. मी नशीबवान आहे, शिवांशीसारखी बायको मिळाली. पण इतकं सोपं नाही हां या धीरज राजपूतला मिळवणं. थोडा त्रास द्यावा लागेल तिला. धीरज तिच्याकडे बघत गालात हसला आणि वॉशरूममध्ये गेला. वॉशरूममधून येऊन तो तसाच स्टडीमध्ये गेला. दोन दिवस ऑफिसला न गेल्यामुळे मेल्स आणि कामाचा ढिगारा पडलेला.
सगळे मेल्स चेक करून थोडं काम करून तो जवळपास दोन वाजता रूममध्ये आला. रूममध्ये आल्या आल्या धीरजचं लक्ष पुन्हा शिवांशीकडे गेलं. तो शर्ट काढून तसाच बेडवर झोपला आणि तिच्याकडे पाहू लागला. त्याला त्यांच्या पहिल्या दिवसापासूनचे क्षण आठवले. तिच्या चेहऱ्याकडे बघता बघता तो गोड आठवणीत झोपून गेला. पहाटे सहा वाजता शिवांशीला जाग येते. नेहमीप्रमाणे तिची नजर धीरजवर जाते. तो बेडवर पालथा पडून गाढ झोपलेला असतो. त्याच्याकडे पाहताच तिला परवाची पहाट आठवते, जेव्हा ती त्याच्या मिठीत होती. तो क्षण आठवताच तिचे गाल गुलाबी होतात. थोडा वेळ त्याच्याकडे बघून ती अंघोळीला जाते. साडी नेसून तयार होऊन ती खाली येते आणि रोजच्या सारखाच नित्यक्रम सुरू करते. साडेसहाला धीरज उठतो आणि जिममध्ये जातो. त्याचे मित्र आले होते तेव्हापासून त्याने जिम बंदच टाकलं होतं आणि बाहेर खाणं मात्र वाढलं होतं. आठ वाजता सगळे नाश्त्यासाठी गोळा होतात. काल रिया आणि प्रियाने त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवायला सांगितले होते, म्हणून शिवांशीने त्यांच्या आणि रोहितच्या आवडीचे बनवले होते. आजही सगळे तिच्या नाश्त्याचं कौतुक करतात. नाश्ता झाल्यावर शिवांशी कॉलेजसाठी निघते. दोन दिवस सुट्टी झाल्यामुळे ती थोडं लवकरच उरकते. आज तिने साडीऐवजी लेगिन्स आणि टॉप घातलेला असतो. इकडे रोहित, रिया आणि प्रिया एकत्र जाणार असतात, पण त्यांच्या कारचे टायर पंक्चर असते आणि धीरजची सोडून दुसरी एकही कार उपलब्ध नसते. गीताई कार घेऊन देवळात, देवेंद्र आणि नीलम बाहेर गेलेले असतात. महेंद्र अर्जंट हॉस्पिटलमध्ये आणि प्रीती पण दुसऱ्या गावी गेलेली असते. भाई, आता आम्हाला स्कूलला उशीर होणार, रिया म्हणते. नाही होत, आज मी सोडतो तुम्हाला. मलाही ऑफिसला जायचंय, चला लवकर. धीरज लॅपटॉप बॅग उचलत म्हणतो. ते तिघं त्याच्यामागे जातात. धीरज आधी रिया आणि प्रियाला गेटवर सोडतो आणि मग रोहितला कॉलेजच्या गेटवर सोडतो. रोहित त्याला बाय करतो. धीरज पण त्याच्याकडे बघतो आणि कार सुरू करतो. तेवढ्यात समोरून येणाऱ्या जोडीवर नजर जाते. एक क्षण तो तिला बघतो आणि कुठेतरी त्याचे मन बेचैन होते. नाराज मनाने कार ऑफिसकडे घेऊन जातो. शिवांशी कॉलेजमध्ये पोहोचल्यावर स्टाफ रूममध्ये जाऊन दुसऱ्या टीचर्सकडून एक्स्ट्रा लेक्चर्स घेते. दोन दिवस सुट्टी झाल्यामुळे तिला ते भरून काढायचं असतं. नोट्स काढत असताना अमय येतो. काय करताय मॅडम? तीन दिवस कुठे होतात?
अमय शिवांशीला विचारतो. त्यांचा बर्थडे होता आणि मित्र आले होते म्हणून बाहेर गेले होते. शिवांशी हसूनच सांगते. मग आम्हाला सांगितलं नाही? आम्ही काय पार्टी मागणार होतो का? अमय शिवांशीला म्हणतो. तसंच नाही रे, त्यामागे मोठी स्टोरी आहे, नंतर सांगते कधीतरी. शिवांशी म्हणते. बरं, कधी आलीस कॉलेजला? अमय, लवकर आले जरा, माझे लेक्चर मिस झाले तीन दिवसाचे, ते भरून काढते. शिवांशी म्हणते. चला चहा घेऊया. अमय म्हणतो. नको आता. शिवांशी, अगं तुझ्या नवऱ्याच्या बर्थडेला पार्टी नाही मागतो मी, माझ्या पैशाने देतो. अमय, गप्प रे, असं काही नाही, नोट्स काढते म्हणून बोलले. शिवांशी म्हणते. चला मग, आज बेबीमुळे वर्षाला नाश्ता करायला वेळ नाही मिळाला, मी पण काही खाल्लं नाहीये. अमय म्हणतो. बरं, पण फक्त चहा नको, काहीतरी खाऊन घेऊ. शिवांशी म्हणते. दोघं कॅन्टीनमध्ये जातात. शिवांशी चहा घेते आणि अमय नाश्ता. नंतर दोघं कॅन्टीनमधून स्टाफ रूमकडे जात असताना ग्राउंडवर अमय एक जोक करतो, त्यावर शिवांशी हसते आणि तेव्हाच धीरजचं लक्ष त्यांच्याकडे जातं. सुरुवातीला त्याला फक्त शिवांशी हसताना दिसते, पण ती हसत हसत अमयला टाळी देते तेव्हा तो लक्ष देतो आणि तिला दुसऱ्याच्या बरोबर एवढं मोकळं हसताना बघून त्याला कुठेतरी चटका लागतो. इकडे ऑफिसमध्ये धीरज आपलं काम करत असतो, पण राहून राहून त्याला शिवांशीची मघाशीची हसण्याची आठवण येत राहते. चेहरा आठवून त्याच्या पण गालावर हसू येतं, पण तेवढ्यात त्याला तिचा मित्र आठवतो आणि त्याच्या कपाळावर आठ्या पसरतात. कोण आहे हा? बघायलाच पाहिजे मला. धीरज स्वतःशी विचार करत असतो. तेवढ्यात गुरु नॉक करत केबिनमध्ये येतो. सर, मायरा मॅडमचा कॉल आहे, तुम्ही रिसीव्ह केला नाही म्हणून माझ्या फोनवर आलाय. गुरु धीरजला फोन देत म्हणतो. हम्म. धीरज हुंकार भरत तिचा फोन घेतो. हॅलो धीरज, मायरा धीरजला बोलते. बेबी कुठे आहेस तू आणि माझा कॉल का रिसीव्ह करत नाहीस? माझा नंबर ब्लॉक केलास का? मायरा धीरजला विचारते. कामात बिझी आहे मी, तुला काय काम होतं माझ्याशी? धीरज थोड्या रुक्ष सुरात बोलतो. तर अगं असं का करतोस धीरज? त्या दिवशी भेटलो आणि मग कधीच भेटलो नाही. तुझ्या बर्थडेला सुद्धा किती कॉल केले मी. मी तुझ्या घरीही आले होते, पण तुझ्या गार्ड्सनी मला गेटवरून हकलून दिलं. मायरा रडत सांगू लागते. तर काय तू माझ्या घरी आली होतीस? तर धीरज शॉक होऊन विचारतो.
त्याला याबद्दल काहीच माहिती नसतं. तर त्या दिवशी ती खरंच आली होती, पण चार्ली आणि गीताईने आधीच गार्ड्सना सांगितलं होतं तिचं आत येणं नाही, हो ना? आणि वर तुझी ती बायको, ती पण तुझ्या बर्थडेच्या आदल्या दिवशी आली होती. मूर्ख मुलगी माझ्यावर दादागिरी करून गेली, मायरा सांगते. तिला वाटतं आता धीरज सगळ्यांना ओरडेल. काय, शिवांशी पण आली होती? पण काय बोलली ती तुला? धीरजला धक्क्यावर धक्का बसत असतो. ती तुझ्याबद्दल विचारत होती. मला माहीत नव्हतं तू कुठे आहेस ते, म्हणून सांगितलं मला माहीत नाही नाही तरी तिने मला धक्का देऊन फ्लॅटमध्ये शिरून सगळीकडे तुला शोधलं. शेवटी न भेटल्यावर निघून गेली आणि जाताना मला म्हणाली, माझ्या नवऱ्याला शोधायला आले होते आणि मला धमकी देऊन गेली की माझ्या नवऱ्यापासून लांब राहा, नाहीतर तुला सोडणार नाही. मायरा रडायचं नाटक करत त्याला सांगत असते. तर धीरज हे सगळं ऐकून घेतो. तर आता पुढील भागात धीरज शिवांशीवर चिडेल काय हे आपल्याला पाहायला मिळेल. तर पाहत रहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.